श्री रामविजय कथासार अध्याय-34. जानकींचे अग्निदिव्य, अयोध्येकडे प्रस्थान. या अध्यायाचे नित्य वाचन अथवा श्रवण केल्यास कार्यसिद्धीस साह्य मिळेल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. रावणांच्या वधानंतर सुवेल पर्वतावर श्रीरामांच्या दर्शनासाठी देवादिकांची एकच गर्दी जमली होती. जानकी अजूनही अशोक वाटिकेतच होत्या. रामप्रभूंनी त्यांना आणण्याची आज्ञा द्यावी म्हणून मारुती त्यांच्या तोंडाकडे वारंवार अपेक्षेने पाहत होते. तेव्हा त्यांचे मनोगत जाणून ते म्हणाले, केसरीनंदन, तुम्ही बिभीषणांकडे जा, त्यांच्या अनुज्ञेने जानकींना घेऊन या. ते ऐकून त्यांना परमानंद झाला. ते उड्डाण करून त्वरित अशोकवनात गेले. त्यांनी सीतामाईंना साष्टांग नमस्कार घातला. त्यांना पाहून जानकींना मोठे समाधान वाटले. मारुतींनी त्यांना सर्व वर्तमान सांगितले. म्हणाले, माई, प्रभू रामचंद्र सुखरूप आहेत. ते वानरदलासह सुवेल पर्वतावर आहेत. त्यांनी रावणांना मारून बिभीषणांना लंकेचे राज्य दिले आहे व देवांचीही सुटका केली आहे. आपल्या पतींचा पराक्रम ऐकून जानकी म्हणाल्या, हनुमंत वत्स, तुम्ही किती शुभ वार्ता सांगितलीत. तुमचे बोलणे मला अमृतापेक्षा गोड वाटत आहे. तुम्ही आमचे प्राणसखा आहात. तुम्ही रामचंद्रांवर उपकार केलेत, माझ्यासाठीही श्रमलात. हे तुमचे साह्य आम्ही कधीच विसरू शकणार नाही. मी 6 महिने पतिविरह सोसला आहे. आता मला रामचंद्रांपाशी घेऊन चला. तेव्हा हनुमंतांनी बिभीषणांची भेट घेतली. त्यांना रामप्रभूंचा निरोप सांगितला. मग ते दोघेही चिरंजीवी रामभक्त अशोकवनात आले. बिभीषणांनी जानकींना नमस्कार केला व म्हणाले, माई, तुम्ही जगदंबा महालक्ष्मी आहात, आदिमाया आहात, सर्वज्ञ आहात आणि सांप्रत भक्तांसाठी अवतार लीला दाखवत आहात. रावणांनी तुम्हाला लंकेत आणले ही सुद्धा तुमचीच इच्छा. तुमच्या कृपेनेच देवांची सुटका झाली. तुमच्या कृपेनेच मला, मारुतींना व सुग्रीवादी सर्वांना रामरूपी प्रिय मित्र लाभले. अशा प्रकारे तुम्ही आमच्यावर थोर उपकार केले आहेत. आता मंगलस्नान करून वस्त्राभूषणे लेऊन रामभेटीस चला. जानकी म्हणाल्या, रामप्रभूंनी अजूनही मंगलस्नान केलेले नाही. त्यांच्या आधी मी मंगलस्नान करणे हे पतिव्रता धर्माला अनुसरून नाही. मारुती म्हणाले, माई, रामप्रभूंची आम्हाला तशीच आज्ञा आहे, म्हणून बिभीषणांची विनंती मान्य करा. तेव्हा जानकींनी होकार दिला. तेवढ्यात बिभीषणांच्या पत्नी सरमा वस्त्रे, भूषणे व मंगलस्नानाची सामग्री घेऊन आल्या. सरमा आणि त्रिजटा या त्यांच्या जीवलग मैत्रिणी होत्या. त्यांनी सीतामाईंना अशोकवनातच एका बाजूला मंगलस्नान घातले. त्यांचे कोमल अंग पुसून त्यांना उत्तम वस्त्रे नेसवली. त्यांच्या अंगावर दिव्य अलंकार घातले. त्यांच्या भाळी कुमकुम व कस्तुरी तिलक लावला.
अत्तर लावले. त्यांची फळांनी ओटी भरली. एक गोड फळ खाऊ घातले. जानकींनी बिभीषण, मारुती, सरमा आणि त्रिजटा यांना प्रसाद म्हणून एक एक फळ दिले व तुमचे कल्याण होईल असा आशीर्वाद दिला. बिभीषणांनी दिव्य मण्याचा एक हार व रावणाच्या कोशागारातून आणलेला त्रिभुवनातील सर्वात मूल्यवान मणी त्यांना कंठात घालण्यासाठी दिला. त्यांना रत्नजडित पालखीत बसण्याची विनंती केली. त्यांना सन्मानाने नेण्यासाठी लंकेचे दळ सज्ज झाले होते. मंगलवाद्ये वाजू लागली. बिभीषण आणि मारुती यांनी सीतामाईंना वंदन केले. त्यांना निरोप देताना सरमा आणि त्रिजटांना अश्रू आवरता येत नव्हते. जानकी, आम्हाला विसरू नका हं. काही चुकले असल्यास क्षमा करा, असे म्हणून त्या दोघींनी त्यांना घट्ट मिठी मारली. त्यांनीही त्यांचे सांत्वन केले. सरमांनी त्यांना पालखीत बसवले. बिभीषणांनी पालखीचे आवरण स्वहस्ते नीट केले. सेवकांनी पालखी उचलली तेव्हा प्रभू रामचंद्र की जय असा मोठ्याने जयघोष झाला. मंडळी पुढे निघाली. बिभीषण व मारुती पालखीच्या दोन्ही बाजूंनी चालत होते. त्यांनी पालखीला हात लावले होते. वाद्यांचा गजर होऊ लागला. सेवक वेताच्या काठ्यांनी वाट मोकळी करू लागले. पालखी रामसेनेत प्रवेशली तेव्हा जानकींच्या आगमनाने वानरांमध्ये उत्साह संचारला. त्यांना पाहण्यासाठी ते पुढे पुढे येऊ लागले. त्यांना मागे हटवताना वेतधारी अक्षरशः दमून गेले. ते कपिवीरांना छड्यांनी मारू लागले. श्रीरामांनी ते पाहिले आणि बिभीषणांना निरोप पाठवला, तुमच्या वेतधाऱ्यांना आवरा. त्यांनी वानरांना मारता कामा नये. जानकींच्या सुटकेसाठी या वानरांनी अपार कष्ट सोसले आहेत. हे सर्व त्यांना पाहण्यासाठी उत्सुक आहेत. यांना त्यांचे दर्शन घडवा. अशा प्रसंगी पतीसमोर असताना स्त्रीने सर्वांसमोर येण्यास काहीच दोष नाही. श्रीरामांचा निरोप मिळताच सेवकांनी पालखी खाली ठेवली. पालखीचे पडदे बाजूला करून जानकी बाहेर आल्या आणि त्रिभुवनपतींच्या राणींचे सर्वांना दर्शन झाले. त्यांचे अप्रतिम सौंदर्य पाहून वानर, देव, असुर, गंधर्व असे सर्वच आश्चर्याने तटस्थ झाले. त्यांना पाहून कित्येकांच्या मनात एकच विचार आला, एवढ्या लावण्यवती सीता 6 महिने रावणाच्या बंदीत होत्या, त्या दुराचारी रावणांपाशी सुरक्षित असणे कदापि शक्य नाही. त्यांच्या चारित्र्याविषयी शंका येणे साहजिकच होते. श्रीरामांनाही त्यांची कल्पना होती. ते विचार करत शांतपणे उभे होते. त्यांची गंभीर मुद्रा पाहून देव, वानर सर्वच स्तब्ध झाले. वाद्य वाजायची थांबली, जय जयकार थांबले, एकदम शांतता पसरली.
सर्वजण रामरायांकडे पाहू लागले. त्यांनी जानकींकडे कठोर दृष्टिक्षेप टाकला आणि म्हणाले, वैदेही, आता पुढे काय करायचे ते तुमचे तुम्हीच ठरवा. दशाननांनी तुम्हाला पळवून नेले म्हणून मला दोष लागला होता. त्यांच्या बंदिवासातून तुमची मुक्तता करून मी त्या दोषाचे निवारण केले आहे. त्यामुळे माझ्या हृदयावरचा भार उतरला असून माझ्या कीर्तीला लागलेला कलंकही धुतला गेलेला आहे. आता तुमच्या मनाला योग्य वाटेल तिकडे जाण्याची तुम्हाला मोकळीक आहे. माझ्या मनात तुमच्याविषयी कोणतीही कामना किंवा आसक्ती नाही. मी सर्वसंग परित्याग करून अरण्यात वास करणार आहे. म्हणून तुम्ही माझा विचार करू नका. लोक काय म्हणतील याचाही विचार करू नका. तुम्हाला आवडेल त्या राजाशी तुम्ही लग्न करा. तुम्ही मुक्त आहात. या समयी मी भनग आहे. माझ्यापाशी सत्ता नाही, सिंहासन नाही आणि छत्रही नाही. कैकेयींनी मला निर्वासित केले आहे. वनचर, पशु व वानर हेच माझे सखे सोबती आहेत. मला खायला अन्न मिळत नाही म्हणून मी फळे कंदमुळे खातो. मला नेसायला वस्त्र नाही म्हणून मी वल्कले गुंडाळून राहतो, गवतावर झोपतो. माझ्यापाशी राहिलात तर तुम्हाला कसलेच सुख मिळणार नाही. मी उपाधी टाकली आहे, सुखसाधनांचा त्याग केलेला आहे आणि मला प्रपंचाची वासनाही राहिलेली नाही. आता मला दुसरे कोणीच नको आहे. मी निजस्वरूपातच रममाण होऊन राहणार आहे. म्हणूनच म्हणतो, तुम्ही काहीही करा, कुठेही जा. ते ऐकताच जानकींवर जणू वज्रघात झाला. अंगावर वीज कोसळावी तसे झाले. त्या थरथर कापू लागल्या, निस्तेज झाल्या. तीक्ष्ण आणि तप्त शस्त्राने उरी घाव घालावा तसे ते शब्द त्यांचे हृदय चिरत गेले. त्या उक्साबुक्शी रडू लागल्या, हुंदक्यावर हुंदके देऊ लागल्या. म्हणाल्या, नाथ, हे तुम्ही काय बोलत आहात? मी तुम्हाला नकोशी झाली असेन तर इथल्या इथे माझा वध करा, म्हणजे मी खऱ्या अर्थाने मुक्त होईन. मी तुमची 6 महिने डोळ्यात प्राण आणून चातकासारखी वाट पाहिली. एवढ्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर हा आनंदाचा दिवस उजाडला. तुमचे चरण दृष्टीस पडणार म्हणून मी किती उत्सुक होते, पण माझे कर्मच फुटके, म्हणूनच हे विघ्न आडवे आले. याचकाने आशा धरून कल्पवृक्षापाशी जावे आणि त्यानेच फांदीने मारून त्याला घालून द्यावे, तसेच काहीसे घडले आहे. एखादा बुडून मरावा अशीच इच्छा असेल तर त्या बुडत्याला वाचवण्याचा खटाटोप तरी कशासाठी करावा? सागराने गंगेला स्वीकारण्याचे नाकारले तर त्या बिचारीने कुठे जावे? पाण्याने जलचरांना व आकाशाने पक्ष्यांना थारा दिला नाही तर त्यांनी कुठे जावे? मातेने बाळाला विष देण्याचे व पित्याने पुत्राचा वध करण्याचे ठरवले तर त्यांना कोण अडवणार? नाथ, हे तुम्ही काय केलेत? जळत्या घरातून काढून मला वणव्यात ढकललेत. तुम्ही तर करुणेचे सागर. तुम्हाला ही क्रूरपणाची भरती कशी आली? सूर्याने किरणांवर राग धरला, चंद्राने कलांचा त्याग केला, सागराने लाटांवर बहिष्कार टाकला व अमृताने मधुरता टाकली तर कसे चालेल? मी गंगेसारखी, अग्नीसारखी पवित्र आहे. मला रावणांनी पळून नेले. या मोहरी एवढ्या दोषाला मेरू एवढी शिक्षा का? कमलिनी वाऱ्याच्या झुळुकीने सुद्धा भयकंपित होते. तिच्यावर वज्राचा प्रहार का करता? अग्निपरीक्षेशिवाय सुवर्णाच्या शुद्धतेची खात्री पटत नाही. मी पवित्र आहे हे मला माहीत आहे, पण तुमच्या मनात माझ्या चारित्र्याविषयी विकल्प आहे, म्हणून त्याचे निवारण करण्यासाठी मलाही अग्निदिव्य करायलाच हवे. मी सर्वांदेखत अग्निपरीक्षा देणार आहे. त्या एकसारख्या रडत होत्या. त्यांची अवस्था पाहून कपिवीरही हेलावले. तेव्हा जानकी म्हणाल्या, कपिश्रेष्ठींनो, माझ्यात प्रभूंचे शब्दरूपी वज्राघात सहन करण्याची क्षमता नाही. तुम्ही माझ्यासाठी एक अग्निकुंड प्रज्वलित करा. मी दोषी असेन तर हा अग्नी मला भस्मसात करेल, अन्यथा पतींचे चरण पाहण्यासाठी मी सुखरूप परत येईल. ते ऐकून सुर, असुर, वृक्ष, वानर, मुनीश्वर आदी सर्वच चिंतातूर झाले. सुखामध्ये हा अनर्थ कुठून उद्भवला हाच एक भाव त्यांच्या मुखावर उमटला होता. कपींनी श्रीरामांकडे पाहिले. त्यांनी मूकसंमती देताच त्यांनी मोठाली लाकडे रचून अग्निकुंड प्रदीप्त केले. वाहणाऱ्या वाऱ्याने ते चहूकडून धडधडून पेटले. जानकींनी त्या अग्निकुंडाला एक प्रदक्षिणा घातली. आपल्या गळ्यातील पुष्पहार त्या अग्नीत टाकून त्याला नमस्कार केला. श्रीरामांना डोळे भरून पाहिले आणि जय सत्य अशी गर्जना करून सर्वांसमक्ष निर्भयपणे त्या अग्निकुंडात उडी घेतली. ते दृश्य पाहून उपस्थित सर्वांनाच मोठा धक्का बसला. हनुमंत व सुग्रीव मोठ्याने रडू लागले. लक्ष्मणांच्या अश्रूंना खळच नव्हता. त्या वेळी निजकन्यांवर अन्याय झाला म्हणून पृथ्वी थरथर कापू लागल्या. वैकुंठ हादरले, कैलास डगमगला, नक्षत्रे निखळून पडली, चराचर सृष्टी शोकसागरात बुडाली. एक घटका लोटली. जानकी परत येण्याचे चिन्ह दिसेना. समोर दिसत होत्या धगधगत्या ज्वाला आणि उडणाऱ्या ठिणग्या. तोच एक नवल घडले. पहिल्यापेक्षा सुंदर आणि तेजस्वी वैदेही त्याच अग्निकुंडातून बाहेर येताना दिसल्या. त्यांच्या अंगप्रभेने दशदिशा उजळून निघाल्या. त्यावेळी त्यांच्या मस्तकावर पूर्ण उमललेली दिव्य पुष्पे होती. पंचवटीत असताना देवांच्या सांगण्यावरून जानकी अग्नीमध्ये गुप्त झाल्या होत्या. रावणांनी नेली ती त्यांची छाया होती. तीच छाया अग्निदिव्याच्या निमित्ताने अग्नीत लुप्त झाली आणि जानकी पुनश्च आपल्या मूळ रूपाने सर्वांसमोर प्रकट झाल्या. जानकी म्हणजे श्रीरामांची चित्तशक्ती. ती कधी लंकेला गेलीच नाही.
ही खूण देवांना आणि ऋषींनाच माहीत होती. असो, जानकींचे दर्शन होताच तिथे आनंदसागर उचंबळला. कपिसेनेने गगनभेदी जय जयकार करून त्यांना नमस्कार केला. त्यांचे सतीत्व सिद्ध झाले होते. देवांनी त्यांच्यावर अविरत पुष्पवर्षाव केला. लक्ष्मण, सुग्रीव आणि बिभीषण यांनी लोटांगण घालून त्यांना साष्टांग वंदन केले. हनुमंतांचा आनंद काय वर्णन करावा, ते तर अक्षरशः नाचत होते. जानकी हळूवार चालत श्रीरामांपाशी गेल्या. त्यांना पाहून तेही उठून उभे राहिले. जानकींनी त्यांचे प्रसन्न हसरे मुख न्याहाळले. त्यांचे पाय धरले. त्यांनीही त्यांना प्रेमाने क्षेमालिंगन दिले. त्यांना आपल्या वामांगी बसवले. त्यांना एकत्र बसलेले पाहून सर्वांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. सुरासुर सर्वांनी त्यांचा जय जयकार केला. मंगलवाद्यांच्या निनादाने दशदिशा दुमदुमल्या. त्यानंतर देव रामप्रभूंचा निरोप घेण्यासाठी पुढे सरसावले. शिवजींनी व ब्रह्माजींनी पुढे येऊन रामसीतारूपी लक्ष्मी नारायणांची स्तुती केली. श्रीरामांनीही त्यांची स्तुती केली. देवेंद्रांनी लढाईमध्ये योग्य वेळी स्वतःचा रथ पाठवला म्हणून त्यांचे मनपूर्वक आभार मानले. तेव्हा त्यांना संकोच वाटला. ते म्हणाले, प्रभू, माझे कसले आभार मानता? तुम्हीच आमच्यावर अगणित उपकार केले आहेत. त्यामुळे मलाच तुमची सेवा करावी असे वाटते. मी काय करू? राघव म्हणाले, देवराज, वानरांनी स्वतःच्या जीविताची पर्वा न करता मला साह्य केले, म्हणूनच मला यश मिळाले. ते सर्व आपापल्या घरी सुखरूप गेले नाहीत तर त्यांच्या कुटुंबियांना खूप दुःख होईल. म्हणून जे वानर मृत झालेले आहेत व जे घायाळ झालेले आहेत त्यांना तुम्ही जिवंत व पूर्ववत करा. त्या कोणाच्याही अंगावर जखमांचे व्रण दिसू नयेत अशी माझी इच्छा आहे. ती विनंती मान्य करून देवेंद्रांनी अमृताच्या मेघाला पाचारण केले. त्याने अमृतवृष्टी करताच मृत वानर सजीव होऊन उठून बसले. घायाळ झालेले वानरवीर बरे झाले आणि ज्यांना व्यंग प्राप्त झाले होते ते अव्यंग झाले. सर्वत्र आनंदी आनंद झाला. शिवजींनी आपल्या भूतगणांकडून राक्षसांची शरीरे व अस्थी आधीच नष्ट केलेल्या होत्या. त्यामुळे कोणीही राक्षस पुन्हा जिवंत झाला नाही. रामरायांची अनुज्ञा घेऊन देव स्वस्थानी निघून गेले. मग त्यांनीही बिभीषणांकडे अयोध्येस परत जाण्याची आज्ञा मागितली. तेव्हा त्यांच्या विरहाच्या कल्पनेनेच त्यांना रडू आले. श्रीरामांनी त्यांचे प्रेमाने सांत्वन केले. त्यांना समजुतीच्या चार गोष्टी सांगितल्या. तेव्हा त्यांनी त्यांना निरोप देण्यासाठी अयोध्येपर्यंत येण्याचा हट्ट धरला.
त्याला भक्तवत्सल प्रभूंनी लगेच संमती दिली. बिभीषणांनी रामचंद्रांना अयोध्येत नेण्यासाठी पुष्पक विमान आणले. ते रत्नखचित व मोत्यांच्या झालरीने सुशोभित होते. त्याला दिव्य हिऱ्यांनी मढवलेल्या पायऱ्या होत्या. ते विलक्षण, अत्यंत अद्भुत आणि प्रचंड मोठे होते. श्रीरामांनी तर्जनी मस्तकी लावून त्याला वंदन केले. मग ते जानकींसहित त्यात आरूढ झाले. त्यांच्याभोवती 8 वानरमुख्य अष्टकोन करून उभे राहिले. अंगद व लक्ष्मण त्यांच्यावर चौऱ्या ढाळू लागले. बिभीषणादी अन्य मान्यवर आपापल्या स्थानी बसले. मग वानरदल आरूढ झाल्यावर पुष्पक विमानाने अयोध्येला जाण्यासाठी आकाशात झेप घेतली. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय 34वा समाप्त होत आहे. धन्यवाद.